न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मातंग एकता आंदोलन या राज्यस्तरीय सामाजिक संघटनेच्या वतीने संगमनेर बसस्थानकासमोर मोठ्या उत्साहात आणि अभिमानपूर्वक साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ज्ञानेश्वर राक्षे, डी के जाधव, अल्लाट, विजू आव्हाड, बाबा खरात आदी मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी
या सर्वांनी अण्णाभाऊ साठे आणि आद्य क्रांतिकारक लहुजी साळवे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलंय.
सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले
मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव.
अंग झाकुनी निघ बाहेरी, अंग झाकुनी निघ बाहेरी, गे बिनीवर.
या प्रसंगी बोलताना बाळासाहेब थोरात म्हणाले की अण्णाभाऊ साठे हे वंचित, शोषित, दलित समाजाचे खरे कैवारी होते. त्यांनी आपल्या लेखणीतून सामाजिक समतेचा लढा दिला आणि आजही त्यांचे विचार मार्गदर्शक ठरत आहेत. डॉक्टर सुधीर तांबे यावेळी बोलताना म्हणाले की साहित्य हे परिवर्तनाचे सामर्थ्यवान माध्यम आहे आणि अण्णाभाऊंच्या साहित्याने एक मोठा सामाजिक जनजागृतीचा लढा दिला. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यात वटेगाव येथे झाला. फकीरा वैजयंता, चिखलातील कमळ, बारागावचे पाणी, गुळाची चव, अश्रू ही त्यांची उल्लेखनीय साहित्य संपदा असून त्यांनी लोककलेतून लावण्या, पोवाडे, लोकनाट्य, समाज प्रबोधनाची चळवळ उभारली. त्यांची विचारसरणी कम्युनिस्ट तत्वांशी प्रेरित होती आणि त्यांनी वर्गविरोध, जातीभेद, सामाजिक विषमता याविरुद्ध लेखणीने लढा दिलाय. त्यांच्या साहित्याचे रशियन भाषेत भाषांतर झाले असून त्यांच्या कार्याचा प्रभाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचला आहे.
जयंती संगमनेरमध्ये साजरी करतो आहोत, महाराष्ट्रात साजरी करतो आहोत आणि जिथे जिथे पुरोगामी विचार आहे तिथे देशामध्ये सुद्धा साजरी होते आहे. अण्णाभाऊंचा विचार हा आपल्या सर्वांच्या दृष्टीने भविष्य काळाकरता सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा विचार तो आहे. आपल्या संयुक्त Maharahashtra चळवळीचा कालखंड आहे की ज्यावेळेस कामगार म्हणून अण्णाभाऊ मुंबईला आले होते, त्यांनी लिहिलेल्या गीतं अमर शेख यांनी गायले आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ पेटून उठली. मुंबई महाराष्ट्रामध्ये राहण्याचा मोठा जे कोणी असेल योगदान द्यायचं त्यामध्ये अण्णाभाऊंना अमर शेख यांना सुद्धा द्यावं लागणार आहे.
आज अनेक प्रयत्न चाललेत, सगळं काही पळवून नेण्याचं काम चाललंय. कधी कधी भीती वाटती मुंबई सुद्धा पळवून न्यायचा प्रयत्न होईल का काय. अशा पद्धतीने जागृत पद्धतीनं आपल्या वडीलधाऱ्यांनी जे काम कमवून ठेवलं ते घालवलं नाही पाहिजे, याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार. इथे बाबा खरातांनी, प्राध्यापक बाबा खरातांनी फार सुंदर गीत म्हटलं. त्यातला एक शब्द आहे का धर्मांधांनी अधिक छळले. हे धर्मांध कोण? कोणी छळलं अण्णाभाऊला आणि त्या कालखंडातल्या सगळ्या गरीब माणसांना? ज्यांनी नं संत ज्ञानेश्वरांना छळलं, त्यांच्या भावंडांना छळलं, ज्यांनी संत तुकारामांना छळलं, ज्यांनी संतांची अवहेलना केली त्यांना छळलं, ज्यांनी पुरोगामी विचार मांडला त्यांना छळण्याचं काम ज्यांनी केलं, ज्यांनी महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाई फुले यांना छळलं, त्यांच्यावर दगड मारले, शेण फेकलं, ज्यांनी महात्मा गांधींना गोळ्या घातल्या, हे जे धर्मांध आहेत या धर्मांधांच्या बाबतीत पुन्हा हे म्हणतायत, अण्णाभाऊ म्हणतायत की धर्मांधांनी अधिक छळले म्हणजे अजूनच छळ चालू आहे. आपण ज्यावेळेस एखादा विचार घेऊन जात असतो, राजकारण हे अपरिहार्य आहे आपल्या जीवनामधलं, सगळं चालतं ते राजकारणाच्या आधारावर चालतं, लक्षात ठेवलं पाहिजे. आता विचार केला पाहिजे की आजची लढाई सुद्धा काय चालली, वेगळी चालली का, की ज्यांनी संत ज्ञानेश्वराला छळलं, संत तुकारामाला छळलं, सावित्रीबाई फुलेंना, महात्मा फुलेंना छळलं, ज्यांनी महात्मा गांधींना गोळ्या घातल्या, त्यांना अण्णाभाऊंना छळलं, ते आज कुठे असं जर शोधायचं गेलं तर तुम्हाला लक्षात येईल, बारकाव्यानं पाहिलं पाहिजे का आपण आपण ज्यावेळेस एखाद्याशी बोलतो त्यावेळेस हा कोणत्या बाजूचा आहे, का छळणाऱ्याच्या बाजूचा आहे का आपल्या बाजूचा आहे, असा विचार जर तुम्ही केला नाही आणि मोघमपणे चालत राहिले तर त्या जयंती साजरी करण्यात, जय जयकार करण्यात काहीही अर्थ एवढं तरी समजलं पाहिजे. म्हणजे माणूस डरकाळी फोडतो शिक्षणानंतर. हे जे सांगितलं हेच खरे विचार आहेत. म्हणून भारतरत्न मिळालंच पाहिजे. पण आपल्या मुलांनी घराघरातल्या सहा तारख आता तुम्ही एक चळवळ केली पाहिजे की कोणते आपले घर आहेत गरिबाचे, गरिबाचे घर म्हणावं. तर त्या कार्यकर्त्याला असा विचार करावा का कोण घरी राहिला, शाळेत कोण गेला नाही, कोणी शाळा सोडून दिली, मग तो शाळेत कसा जाईल, तो शिक्षण कसा घेईल, एवढी ही चळवळ सुद्धा करा अशी माझी इच्छा आहे. आमचा पाठिंबा तुम्हाला याच्यामध्ये दोन्ही बाबतीत भक्कमपणे राहील एवढं सांगतो. या निमित्तानं ल वस्ताद लहुजी साळवे आणि अण्णाभाऊंना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या कार्यक्रमात विविध सामाजिक कार्यकर्ते, तरुण वर्ग आणि साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी मातंग आंदोलन या राज्यव्यापी सामाजिक संघटनेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराज की.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांचा जागर करत त्यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला आहे. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.